दोघे पडिले. असो शहाण्णव कुळींचे पहुडले राजे सर्व समरांगणी.
मग कोणी कोणाला मारलं? द्रुपदाला मारलं, इकडे द्रोणाचार्याला मारलं. शहाण्णव कुळीचे लोक होते, तिथं जातीपातीचा विचार नव्हता. असे सर्व रणांगणाच्या ठिकाणी मरून पडलेले आहेत.
ऐके कृष्णा श्यामसुंदरा, तू पलव्यासी गेलासी माघारा. दळास शन माझ्या कुमारा, पाणी तेव्हाच सोडिले.
अरे भगवंता कृष्णा, माझ्या मुलांना सुद्धा माहित होतं तू काय केलास की पांडवाच्या पाठीशी आहेस. त्यांनी तर आशा सोडून दिली होती. त्यांना सुद्धा वाटू लागलं रणांगणाच्या ठिकाणी आपला विजय होणार नाही, कारण आपल्यामध्ये कितीही जरी ताकद असली तर भगवान परमात्म्याचा पाठिंबा हे पांडवांना आहे आणि ज्याच्या पाठीमागं भगवंताचा आशीर्वाद आहे विजय त्यांचा नक्की आहे, हे मी सुद्धा सांगितलं होतं. आणि शेवटी पांडवांना सुद्धा कळू लागलं आणि कळत असताना त्यांनी सर्व आनंदाला पाणी सोडून दिलेलं आहे.
अरे कृष्णा तू चालक थोर, तुवास हा केला संहार. तरी मी गांधारी पतिव्रता साचार, शाप माझा घे तू.
हे भगवंता, ही जी रणांगणाच्या ठिकाणी परिस्थिती जी झाली ती ही केवळ तुझ्यामुळे झाली. ह्या रणांगणाच्या ठिकाणी शांतता तुला थंड करायची असेल, भांडण जर होऊ द्यायचं नसेल तर तू काहीही केलं असतंस, पण तू हे करू शकला नाही. म्हणून माझी एवढी अवस्था हस्तिनापूरमधल्या लोकांची तू केलीस, माझे सर्व मुलं मारलेस. मी सुद्धा एक पतिव्रत आहे आणि माझ्या पतिव्रतेचे लेकरं एवढे तर तू मारायला सहकार्य केलं असेल तर मी तुला सुद्धा आता शाप देते, ते शाप तू ऐक.
तुझा कुलक्षय जाण शेवटी होईल संपूर्ण. हरी म्हणे करता कारण, मजवीन कोण असे पै.
मग ही गांधारी भगवंताला म्हणते, भगवंता माझ्या मुलांचा तू नाश केलास ना, हस्तिनापूरमध्ये सर्वांचा लोकांना सैन्यानं तू मारलास ना, तर मी तुला असा शाप देते की तुझं यादव कुळ सुद्धा कोणीही वंशाला राहायचं नाही, तुझ्या सुद्धा सर्व कुळाचा नाश होईल, असा भगवान श्रीकृष्णाला शाप गांधारीनं दिला. आणि गांधारी म्हणते, माझं जसं तू नुकसान केलंस तसंच नुकसान तुझं सुद्धा होईल. माझ्या कुळाला सुद्धा कोणी वंशाला दिवा ठेवला नाहीस तर तुझ्या सुद्धा वंशाला दिवा राहणार नाही असा भगवंताला शाप दिल्याच्या नंतर भगवान परमात्मा श्रीकृष्ण गांधारीला काय म्हणतात?
पिंड ब्रह्मांड घडामोडी एका रक्षी एका रगडी, भूभार उतरावया तातडी म्याच सर्व मारिले.
मग हा भगवान परमात्मा म्हणतो गांधारीला, ह्या भूतलाची जडणघडण करण्याचं काम हे माझ्या हातात आहे आणि हे जे मारलेत ना सगळे मीच मारले, आणि मारणं पुन्हा जन्माला घालणं, त्यांचं प्रारब्ध संचित काय आहे ते पाहणं आणि त्यांचं प्रायश्चित्त त्यांना देणं हे माझं कार्य आहे आणि हे कार्य सगळं मी केलेलं आहे. म्हणून जरी तुम्ही मला शाप दिलेला असला तरी तो असणारा शाप कसा म्हटले अवघड असा नाही.
युगायुगी धरुणी अवतार मीच करीतो दृष्ट संहार, पुढेही सर्व करणार मीच असे आदिअंती.
मग भगवान परमात्मा म्हणतात गांधारीला, मला जरी शाप दिलेला असलास तरी माझ्या सर्व कुळांचा नाश करणारा मीच आहे आणि हे जे कौरवांचा नाश केला ते मी केला. दुष्टांचा निपांत करणं घेऊन या चक्र गदा
प्राचीन अंदाज.
आहे ना अभंग महाराजांचा, तर चक्र गदा घेऊन दुष्टांचा निपांत करणं आणि भक्ताचं रक्षण करणं हे माझं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य मी पूर्ण केलेलं आहे असे भगवान परमात्मा बोलू लागले.
यादव संहार शेवटी मज करणे उठा उठी, तू आशाप दिदला हे गोष्टी मजही अगत्य आहे पै.
मग तू शाप दिलास ना, यादव कुळ सर्व नष्ट होईल, तर यादव कुळाचा सुद्धा नाश हे मलाच करावं लागेल. जो सत्यता सोडून हा धर्माच्या मार्गाला जर लागला तर तो कोणीही असो त्यांचा नाश करणं हे माझं कर्तव्य आहे आणि ते मी करणारच आहे. म्हणून हा जो शाप दिलेला आहे तो मला एक आनंदच आहे, त्या शापात मला दुःख कोणतंही वाटत नाही.
असो रणरंगी जे पडले त्यांचे वैशपायणे गणित केले, सहासष्ट कोटी वीर पडिले लहान थोर मिळोनिया.
मग वंशपायनाने रणांगणाच्या ठिकाणी किती मेले यांचं गणित केलं तर किती सहासष्ट कोटी हे प्रेत तिथं पडलेले होते.
सहासष्ट कोटी.
आणि हे सर्व वंशपायनानं आकडा सांगितला आणि नंतर काय करतात,
मग यथानुक्रमे करुण करीती तेव्हा सर्वांचे दहन, करोनिया धर्मदान त्रयोदश दिन पर्यंत दो धूम्र आणि अग्निज्वाळ येणे ब्रह्मांड भरले तुंबळ. त्या माझी जे अनाथ केवळ ज्यांसी दहनासी कोणी नाही.
मग सर्व देशोदेशीचे राजे आले. राजे तर मेलेलेच होते, त्यांच्या कोणी आप्तगण आले. आपापल्या लोकांचे काही प्रेत होते ते पाहिले आणि सर्व रणांगणाच्या ठिकाणी स्मशानभूमीच करून टाकली. आणि सर्व प्रेत जाळायला तीन दिवस लागले. दिवस आणि रात्र हे प्रेत जाळणं चालूच होतं. आणि असे प्रेत जाळत असताना पुढं काय झालं?
मग त्यांच्या राशी करुण लाविल्या संभाव्य अग्न. विदूर युयुत्स जाण हेच कृत्य करीते जाहले.
ज्याचे वंशत्व होते, वंशज होते पुढे, त्यांनी आपापल्या कुळाचे काय केलेलं आहे? अग्निसंस्कार केले. पण त्यांचा कोणी वारसाच नव्हता. अशांचे वेगळे वेगळे ढीक गेले आणि एकदाच अग्नी त्या सर्वजणांना लावून टाकला.
सर्वांचे उत्तर क्रिया संपादन करीते झाले त्रयोदश दिन. शतही कौरवांचे धन यथा न्याय तसेची.
मग प्रत्येकांचे क्रियाकर्म करू लागले. शंभर कौरव होते, त्यांचे सुद्धा क्रियाकर्म केले. आणि असं सर्व जो असतो गंगेवरचा जो विधी ते सर्व तिथं पार पाडू लागले.
धर्म म्हणे ते वेळी हा कर्ण पडला महाबळी. यास कोणी द्यावे तिलांजली कोणे कुळी जन्मला हा.
मग सर्वजणांचे ढीग जाळून टाकू लागले. जे जे वंशज होते, मुलं बाळ होते, लहान लेकरं, त्यांच्या हातात त्यांना अग्नी देऊ लागले. शेवटी अशा अग्नी देत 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 कर्णापर्यंत आले. रणांगणाच्या ठिकाणी कर्णाला पडलेलं राजा धर्मानं पाहिलं आणि राजा धर्म म्हणतो, आता ह्या कर्णाला कोण अग्नी द्यायचं? कोणत्या धर्मामध्ये जन्माला आलाय हे तर काही आपल्याला माहित नाही. आणि ह्याला अग्नी देण्यासाठी सुद्धा त्याचा वंशज तर कोणी नाही, त्या कर्णाला कोणी अग्निसंस्कार द्यायचे असा प्रश्न जेव्हा राजा धर्माला पडला त्यावेळेस ते काय करतात?
तो कुंतीने फोडिली हाक अट्टासे करी शोक. म्हणे माझा पुत्र कर्ण वरिष्ठ सूर्यवीरी जन्मला.
ज्यावेळेस धर्माने प्रश्न मांडला ह्या कर्णाचा अंत्यविधी कोणा करायचा, त्या कर्णाला पाहिल्याबरोबर कुंती रडायलाच लागली. मोठ्याने तिने टाहू फोडला आणि कर्णाकडे पाहून कुंती रडू लागली. आणि कुंती म्हणते की सर्वात मोठा जो मुलगा आहे तो हा कर्ण माझा मुलगा आहे. आणि हा कर्णाला पाहून कुंती रडू लागलेली आहे.
तुझा पाचावून श्री ज्येष्ठ जो धीर वीर उदार वरिष्ठ.
रणपंडिताती सुभट सूर्यभक्त निस्सीमजो.
मग असा धर्मराजाचा प्रश्न तर कुंतीनं ऐकलेलाच होता. त्या कर्णाला पाहून कुंती रडू लागली आणि राजा धर्माला म्हणते, अरे धर्मा, हा तुझा मुलगा आहे, तुझा म्हणजे माझा मुलगा आहे, तुझा भाऊ आहे, भाऊ तुझा, मुलगा माझा, आणि सर्वात मोठा तुझा भाऊ आहे. अशी कुंती म्हणत असताना पुढं काय झालं?
त्याची औंदार्या पुढे सूर तरू कायसे बापुडे. त्याचे सौंदर्य देखो निरडे, एकी राधा ते अधिरता निदंबिनी.
दुःख वाटू लागलं कुंतीला. कुंती म्हणते जसं सूर्याचं तेज आहे तसं तेज माझ्या त्या बाळाचं आहे, कर्णाचं आहे. ताकद अशी आहे जी ताकद मोठ्या पर्वतात असते, वृक्षात असते, त्याच्यापेक्षा मोठी ताकद माझ्या कर्णात होती. दानशूर होता, तेजस्वी होता, हुशार होता, सर्व गुण संपन्न होता. आणि असा हा मुलगा रणांगणाच्या ठिकाणी मरून पडला, याचं दुःख कुंतीला होऊ लागलं.
तिने कर्ण लावेला निजस्तनी, राधेय कर्णा सजणी नाम तेची प्रगटले. मी आणि कृष्णे जाऊन बहुतांपरी बोधिला कर्ण, परी कौरवा सभाक वचन तेने पूर्वीच दिधले.
ही सांगू लागली कोण? कुंती. मी कर्णाला सांगितलं होतं, कर्णा तू असं वागू नको, सहाय्य तू पांडवाला कर. कर्ण माझं ऐकलं नाही. भगवान श्रीकृष्णानं सांगण्याचा प्रयत्न केला, पण कर्णानं अजिबात त्या भगवंताचा सुद्धा ऐकलं नाही आणि सर्व रणांगणामध्ये सहकार्य हे दुर्योधनाला केलं. अशी सर्व मागील झालेली परिस्थिती, मागचा जो इतिहास होता, ही सर्व कुंती राजा धर्माला सांगू लागली.
श्रीधर विणवी श्रोत्या लागुण कर्णाचे जन्म कथन, आदिपर्वी निरूपण संपूर्ण, पुन्हा पुन्हा वर्णू कासया.
मग हे श्रीधर स्वामी म्हणतात, कर्णाचा जन्म कसा झाला होता आणि लहानपणापासून कर्ण आतापर्यंत कसा मोठा झाला, त्यानं कसे दान केले, कसा गुणसंपन्न होता, ही सर्व कथा आपण मागे ऐकलेली आहे. आणि आता तीच कथा पुढे सांगण्याची गरज नाही. आणि जितकी मागची कथा झालेली होती तितकी कथा या कुंतीनं धर्मराजाला आणि त्या सर्व आपल्या मुलांना म्हणजे पाच पांडवांना सांगितले.
असो कुंती म्हणे ते क्षणी, आहा कर्णा वीर शिरोमणी, मी तुझ सांडिले बालपणी, तरीच रुसो निगेलासी.
कुंती रडू लागली.
आणि कुंती म्हणते, बाळा तू मला सोडून गेलास. अरे लहानपणीच मी तुला काय केलं, लांब सोडून दिलं. माझा तुला राग आला का? तू मला पुन्हा व्यवस्थित बोलला सुद्धा नाहीस आणि असा तू मला सोडून आज निघून गेलास. म्हणून या कर्णाकडं पाहून कुंती मोठमोठ्यानं रडू लागली आणि लहानपणीचे सर्व गुण आठवून शोक करते.
आहा कर्णा परमसुंदरा, आहा कर्णा धीरोद्धारा, आहा कर्णा परमशूरा, पूर्वी केला दिग्विजय.
अरे कर्ण, तू कसा होतास? शूरवीर होतास, कृपाळूही तेवढाच होतास, दानशूर होतास, उदार अंतकरणाचा होतास. आणि ज्याच्या संगतीला लागलो, ज्याच्या घरचं आपण मीठ खाल्लं, त्याची साथ तू कधीही सोडलेली नाही. अशा प्रेमळ मनाचा तू होतास. असे सर्व गुण आठवून कुंती रडू लागलेली आहे.
जेने कवच कुंडले देऊन तोषविला पाकशासन, ऐसे कुंती दुःख आठवून कर्णा कर्णा म्हणून पाहे.
कर्णा कर्णा म्हणून कुंती रडू लागली. तू दान करत असताना तुला कवच मागितले, कुंडल मागितले, तोंडात जे सोन्याचा दात होता ते सुद्धा तुला मागितला. पण तू दान देत असताना कधी तू विचार केला नाहीस हे दान दिल्याच्या नंतर माझा देह जाईल. म्हणजे वरदान तुला होते, ही वस्तू तू काय केलीस, वापरलीस तर तुला मरण येणार नाही. आणि याचकाने ज्या वस्तू मागितल्या त्या तू सरळ सरळपणे तू त्याला काढून दिलास. असा उदार मनाचा तू कर्ण होतास आणि आज काय केलास, मला सोडून निघून गेलास. म्हणून अनेक प्रकारचे गुणगान ही द्रौपदी तिथं, द्रौपदी स्वारी कोण करू लागलं, कुंती कुंती रडू लागलेली आहे.
धर्माचे नेत्री अवधारा, चालिल्या तेव्हा अश्रुधारा, म्हणे आहा कर्णा महाशुरा, कारे आम्हासी टाकिले.
एवढा सर्व वृत्तांत कुंती मातेनं सांगितलेला धर्मराजाने ऐकला आणि धर्माला सुद्धा पुन्हा दुःख वाटू लागलं. रणांगणाच्या ठिकाणी मी माझ्या सख्या भावाला मारून टाकलं आणि अशा त्या कर्णाला पाहून राजा धर्म सुद्धा तिथं टाहो फोडून रडू लागलेले आहे.
कुंती समणे युधिष्ठिर कर्ण वडील सहोदर, तुआ हा कैसा विचार गुप्त करुणी ठेविला.
धर्मराज रागावले आणि आपल्या आईला म्हणतात, माते इतके दिवस झालं आम्ही पाच भाऊ असताना तुम्हाला एक सहावा भाऊ आहे हे आम्हाला कधीच सांगितलेलं नाहीस आणि इतके दिवस पोटामध्ये ती गोष्ट तू साठवून ठेवलीस, एवढं तुला आतापर्यंत शक्य कसं झालं? असं म्हणून राजा धर्म आपल्या आईकडे पाहून रडू लागलेले आहे.
मज कळवून दिले वर्तमान, मी धरितो कर्णाचे दृढचरण. राज्य छत्र देऊन सेवा करीतो अहोरात्र.
धर्मराजा म्हणतात, जर मला कळालं असतं हा माझा भाऊ आहे तर मी काय केलं असतं? <clears throat> हे जे सर्व राज्य प्राप्त होणार मी सर्व कर्णाला देऊन टाकलं असतं, त्याच्या डोक्यावर छत्र मी स्वतः धरलं असतं, इतकं काम मी माझ्या भावासाठी केलं असतं, पण मला मात्र तुम्ही कळूच दिलेलं नाही की हा तुझा भाऊ आहे म्हणून. असे हे दुःख शोक त्या कर्णाकडे पाहून धर्मराज करू लागले.
आहा कर्णा राजीव नेत्रा, आहा कर्णा चारुगात्रा, कोमलांगा परमपवित्रा, सहोदरा माझिया.
हे रडू लागले धर्मराज कर्णाकडे पाहू लागले, हे कर्णा, तुझं शरीर हे कोमल आहे, डोळे तेजस्वी आहेत, दिसायला सुकुमार आहेस आणि सर्व गुण संपन्न आहेस आणि अनेक दानशूराच्या कीर्त्या काय काय केलेली आहे हे त्रिभुवनामध्ये सर्वांना माहित आहे आणि मी सुद्धा पाहतो की तू किती उदार मनाचा आहेस हे मी पाहिलं. पण तू काय केलंस, मला सोडून निघून गेलास आणि मला माहित असतं तर ही वेळ तुझ्यावर येऊच दिली नसती म्हणून धर्मराज रडू लागलेले आहे.
अभिमन्यूचे शोकाहुण, कर्ण शोके धर्मक्षीण, भूमीस पडे मूर्छा येऊन, कृष्णार्जुन सावरीती.
अभिमन्यू रणांगणाच्या ठिकाणी मेल्याच्या नंतर इतकं दुःख धर्मराजाला झालं नव्हतं <clears throat> की जितकं दुःख रणांगणाच्या ठिकाणी कर्ण मेलेलं आहे हे पाहिल्याच्या नंतर राजा धर्माला झालं ते दुःख कधीच झालं नव्हतं. एवढं मोठं दुःख धर्मराजाला झालं आणि दुःख करीत करीत त्यांना मूर्छना आली आणि धर्मराज तिथं मूर्छना पडू लागले. तितक्या भगवान परमात्मा श्रीकृष्णानं आणि अर्जुनाने त्यांना धरून सावरण्याचा प्रयत्न केला.
धर्म म्हणे ओ कुंती, परमकपटी स्त्रियांची जाती, कदांत कळोण देती, असत्य चित्ती सदावसी.
मग राजा धर्म म्हणतात आपल्या आईला, स्त्रियांची जात एवढी कपटी आहे म्हटले, की पोटातली जी गोष्ट आहे कधी कोणाला कळू देत नाही. आणि ह्याच्या भावना आहेत, यांचं प्रेम आहे, देखाव्याचं आहे, पण अंतःकरणातली गोष्ट आजपर्यंत स्त्रियांनी कधीच कोणाला सांगितली नाही आणि ती पोटामध्ये तशीच दाबून ठेवलेली आहे.
सकल स्त्रिया ज्या सृष्टी धर्मशापी उठाउठी, आजपासून गुह्य गोष्टी न राहोत पोटी स्त्रियांच्या.
हा माझा भाऊ होता कर्ण, ही गोष्ट कुंती मातेनं आजपर्यंत लपवून ठेवली. आणि अशा स्त्रिया सर्व गोष्टी पोटामध्ये लपवून ठेवतात, कोणाला सांगत नाही. हे राजा धर्माला भावाचं उदाहरण नजरात आल्याच्या नंतर समजलं. तेव्हा धर्मराजांनी सर्व स्त्रियांना शाप दिला की आजपासून कोणतीही भूतलावरली स्त्री कोणतीच गोष्ट पोटामध्ये सपादून ठेवणार नाही आणि आपल्याला जर एखादी गोष्ट कळाली लगेच ती दुसऱ्याला सांगितल्याशिवाय राहणार नाही, दुसरी तिसरीला सांगल्याशिवाय राहणार नाही. हे असंच या ठिकाणी कोणतीच गोष्ट यांच्या पोटात सपादणार नाही असा शाप सर्व स्त्रियांनी राजा धर्मांना देऊन टाकला. म्हणून आता आपण म्हणतो की आपल्या गोष्टी आपण सांभाळायच्या, बायाच्या कानावर घालायच्या नाही. का कानावर घालायच्या नाहीत? एकदा ह्याला गोष्ट कळाली या पोटात सपादून ठेवणार नाहीत, सगळ्या गावात त्याची काय होईल बातमी पसरून टाकतात. हा शाप जो आहे ते भगवान परमात्म्याच्या समोर, भगवान कोण भगवंताच्या समोर धर्मराजांनी तेव्हाच दिलेला आहे आणि तेव्हापासून कोणतीही गोष्ट स्त्रियांच्या पोटामध्ये सपादून जात नाही असा शाप स्त्रियांना धर्मराजांनी दिला.
असो धर्मे ते काळी कर्णवीराची क्रिया केली, सर्वास समजले ते वेळी की कर्णपुत्र कुंतीचा.
मग पुन्हा ह्या कर्णाचा अंत्यविधी राजा धर्मांनी केला आणि हे राजा धर्मराज कर्णाचा अंत्यविधी करतात हे सर्व लोकांनी पाहिलं. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की पाच पांडवामध्ये धर्म, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव या पाच जणांमध्ये कर्ण सुद्धा हा सहावा त्यांचाच भाऊ होता हे सर्वांना पुन्हा लक्षात आलं, समजलेलं आहे.
एवं सर्वांची उत्तर क्रिया करुण गांधारी अंबिका नंदन विदुरादी सर्वजण हस्तिनापुरा प्रती गेले.
पुन्हा रणांगणाच्या ठिकाणी जेवढे मृत्युमुखी पावलेले होते सर्वांचा अंत्यविधी केला आणि नंतर विदुर धृतराष्ट्र, गांधारी सर्वजण मिळून हस्तिनापूरमध्ये गेलेले आहेत.
स्वस्थळासी गेले पंडुनंदन, स्त्री पर्व संपले येथून. पुढे शांती पर्व परमगहन वंशपायन बोलिला.
आता स्त्री पर्व इथं संपलं, पुढे शांती पर्वाला सुरुवात होईल. आणि हे वंशपायन जे होते या जन्मेजय रायाला कथा सांगतात राजाला की बाबा तुझ्या वंशामध्ये काय झालं, हे सर्व कुळांची नामावळी कथा हे सर्व या ठिकाणी या जन्मेजय राजाला वंशपायन सांगू लागले. आणि असा हा गोड निरूपणाचा अध्याय या ठिकाणी समाप्त झालेला आहे.
त्यातील सारांश यथार्थ बोलवेल पुढे पंढरीनाथ, ते श्रवण करोत पंडित ब्रह्मानंदे करुणिया.
आतापर्यंत झालेला जे वृत्तांत होता ग्रंथकार श्रीधर स्वामी म्हणतात भगवान परमात्मा पांडुरंगाची माझ्यावर कृपा झाली आणि त्या कृपेच्या योगानं थोडक्यात मी सांगण्याचा प्रयत्न केला आणि अजून पुढं काय झालेलं आहे ते मी पुढच्या अध्यायामध्ये तुम्हाला सांगेन.
कुठं आरती कुठं आणा जा. नाही ते आरती करू का म्हणाली?
श्रीधर वरण वरदा रुक्मिणीपती, तू पांडुरंग पांडव सारथी, ब्रह्मानंद तूची आद्यंती, अभंग अक्षय सर्वदा. स्वस्ति श्री पांडव प्रताप ग्रंथ स्त्री पर्व व्यास भारत, त्यातील सारांश यथार्थ पंचावन्नव्यात कथिला. इति श्री पांडव प्रतापे स्त्री पर्वणी पंचपंचाशतमोऽध्यायो. बोला पुंडलिक वरदा ज्ञानदेव तुकाराम, पार्वतीपती शिवराम, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्तात्रय भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय.